नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कांदे पोहे. हे एकदम स्पेशल कांदे पोहे आहेत, थोडेसे हटके. प्रत्येक वेळेस आपण कोणताही पदार्थ बनवतो तो एकाच पद्धतीने बनवतो, तर तसं न करता आपण जर वेगवेगळ्या पद्धतीने तो पदार्थ बनवला तर त्याची चव अधिक वाढते. मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झालं आहे, तळून घेणार आहोत आपण शेंगदाणे. हे शेंगदाणे आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत आणि तळताना त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडासा मीठ. मीठ घातल्यानंतर तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे शेंगदाणे आपण जेव्हा तळून घेतो तेलामध्ये किंवा घीमध्ये, तेव्हा आपण त्याच्यामध्ये मीठ टाकला तर ते छान टेस्टी आणि नमकीन होतात. तर नक्की शेंगदाणे तळताना थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाका. शेंगदाणे छान गोल्डन ब्राऊन झाले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हाच तेल आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. गॅसचं टेम्परेचर मी स्लो ठेवून दिलं आहे. आपण घालून घेऊया तेलामध्ये जिरा, हिरवी मिरची. ही मिरची मी मीडियम साईजमध्ये कट केली आहे, तुम्ही बारीकसुद्धा कट करू शकता. बारीक चिरलेली लसूण आणि कढीपत्ता. आता आपण घालणार आहोत फोडणीमध्ये कांदा. हा कांदा मी उभ्या पातीमध्ये चिरून घेतला आहे. कांदा आपण जास्त वेळ फ्राय नाही करणार आहोत. कांदा फक्त नरम झाला पाहिजे, त्याच्यामधला कच्चा पण निघून गेला पाहिजे, बस एवढंच. आता घालणार आहोत हळदी पावडर. हळदी पावडर घातल्यानंतरही ती छान फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. जेव्हा आपण असे नाश्त्याचे पदार्थ बनवतो त्या पदार्थांमध्ये आपण जी कोथिंबीर घालतो ती कोथिंबीर जास्त प्रमाणात घालायचा प्रयत्न करायचा. कोथिंबीर जास्त घातल्याने पदार्थांची चवसुद्धा वाढते. हे मी घेतले आहेत हिरवी मटार, बारीक चिरलेला बटाटा आणि बारीक चिरलेला गाजर. हे सर्व पदार्थ फोडणीत घातल्यानंतर फोडणी छान मिक्स करून घेणार आहोत. फोडणी छान मिक्स करून झाली आहे. वरून घालणार आहोत कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी घातल्यानंतर ती छान फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. कस्तुरी मेथी यासाठी घालायची, ही तर कडू नसते, तिच्याने छान फ्लेवर येतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता घालणार आहोत हे सर्व पदार्थ शिजण्यासाठी थोडंसं पाणी, अर्धा चम्मच मीठ घालून घेणार आहोत. मीठ फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पदार्थ शिजण्यासाठी वरती ठेवणार आहोत आपण झाकण, म्हणजे ते वाफेने पटकन शिजतील. हे पदार्थ शिजण्यासाठी आपण तीन मिनटं ठेवून देणार आहोत. गॅसचं टेम्परेचर मी स्लोच ठेवून दिलं आहे. पदार्थ छान शिजले आहेत, त्यांना आपण पलित्याने मिक्स करून घेऊया. पदार्थ हा कोणताही असो, तो शिजला आहे की नाही हे आपल्याला नजरेतून सुद्धा समजतं.
बटाटा लवकर शिजला पाहिजे म्हणून मी त्याला बारीक चिरून घेतलं होतं. आता आपण घालणार आहोत पोहे. पोहे जास्त चिकट नाही झाले पाहिजेत किंवा ते तुटले नाही पाहिजेत, त्यासाठी पोहे आपण चाळणीमध्ये धुवून घेतलेत तर ते छान सुटसुटीत होतात. तुम्ही बघू शकता ते पोहे पूर्ण अख्खे आहेत. फोडणीमध्ये व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत हे पोहे. आणि मीठ हा चवीनुसार घालायचा आहे, कारण ह्याच्या आधीही आपण मीठ घातला होता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि हे जे शेंगदाणे तळून घेतले होते तेही घालणार आहोत वरून आणि सर्व मिक्स करून घेणार आहोत. पुन्हा घालूया थोडीशी वरून कोथिंबीर आणि झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. गॅस बंद करून घेऊया आणि पोहे बनवून तयार झाले आहेत. गरमागरम पोहे फटाफट सर्व करूया आणि सोबत ठेवणार आहोत लेमन टी. आपण प्रत्येक पदार्थ हा एकाच पद्धतीने कधीच नाही बनवला पाहिजे, तर तो आपल्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून तो पदार्थ खाताना आपल्याला एक वेगळा पण जाणवेल. वरून घालून घेऊया बारीक शेव, थोडेसे शेंगदाणे जे तळून घेतलेले होते ते, कोथिंबीर आणि आता घालणार आहोत वरून कांदा. सोबत ठेवून देणार आहोत गरमागरम लेमन टी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा न विसरता. तुम्ही जेव्हा चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा ऑल बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे जे पण नोटिफिकेशन आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.